शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषि विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषि तज्ञांचा सल्ला याच्या आजच्या चौऱ्याऐंशीव्या भागामध्ये मी नीलम बोरकर, कृषी अधिकारी, कृषी आयुक्तालय पुणे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आपल्या प्रमुख वक्त्यांची थोडक्यात ओळख करून देते. आजचे आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत माननीय श्री के एस होसाळीकर सर, प्रमुख, भारतीय हवामानशास्त्र विभाग, पुणे. सर नमस्ते, आपल्या या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. यानंतर आपले दुसरे प्रमुख मार्गदर्शक आहेत डॉक्टर कैलास कामाजी डाकोरे सर, कृषी हवामान तज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. सरांचे देखील मी या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत करते. नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार मॅडम.
यानंतर आपले मार्ग प्रमुख मार्गदर्शक आहेत डॉक्टर राहुल डाके सर, संशोधन सहयोगी, क्रॉपसॅप. सरांचे देखील मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आणि आपला अधिक वेळ न घेता मी माननीय श्री के एस होसाळीकर सर यांना विनंती करते की सरांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञाचा सल्ला या कार्यक्रमामध्ये परत एकदा आपलं स्वागत. येणाऱ्या कालावधीमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये कशा प्रकारचं हवामान असेल, एकंदरच गेल्या काही दिवसांमध्ये हवामानामध्ये राज्यामध्ये काय परिस्थिती होती याबद्दल एकंदरच शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी मी आता इथे सुरुवात करतोय. तर राज्यातील सर्वात कमी किंवा किमान तापमान जे आहे, सर्वात किमान कमी किमान तापमान गेल्या पाच दिवसामध्ये आपण जर का बघितलं तर ते अठ्ठावीस ते एक जानेवारी, एक फेब्रुवारीच्या आसपास आपल्याला दिसलं. अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी हा परिसर जो आहे तो सर्वसाधारणतः मालेगाव, जळगाव या भागामध्ये आपल्याला दिसलं. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये त्या मानाने टेम्परेचर तापमान जे आहे, रात्रीचं तापमान जे आहे ते खाली गेलं होतं. राज्यामध्ये तशा प्रकारचा कडक हिवाळा या संपूर्ण सीझनमध्ये जानेवारी डिसेंबरमध्ये तसा काही जाणवला नाहीये, पण काही ठिकाणी तापमान दहा डिग्रीच्या खालीही गेलेली नोंद हवामान विभागाकडे आहे. राज्यातीलच जर का आपण जिल्हा निहाय पर्जन्यमान बघितलं की संपूर्ण महिन्यातलं, जानेवारी महिन्यातलं, तर राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस जो झाला तो सर्वसाधारणतः मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊसच जास्त होता आणि त्यातल्या त्यात बराचसा भाग त्याच्यातला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतोय. सर्वसाधारणतः कोकणामध्ये, पुण्यामध्ये, मध्य महाराष्ट्र, अहमदनगर, सातारा या भागामध्ये दिसला. त्या मानाने विदर्भामध्ये आणि मराठवाड्यातल्या बहुतांश भागामध्ये तो विभाग सगळे कोरडेच राहिले असं म्हणायला हरकत नाहीये. गेल्या आठवड्यामध्ये, गेल्या सात दिवसांमध्ये जर का काय राज्यामध्ये पर्जन्यमानाची स्थिती होती तर असं बघितलं तर आढळतं इथे की संपूर्ण राज्यामध्ये हवामान जे आहे ते कोरडं होतं. काही दिवसापूर्वीच, दोन दिवसापूर्वीच हवामान विभागाने फेब्रुवारी महिना दोन हजार चोवीसचा याच्यामध्ये एकंदरच पावसाचं प्रमाण कसं असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर राज्याबद्दल जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये आपण इथे दिसतो, माझा माऊस प्रमाण आपल्याला दिसेल तर विदर्भ पूर्व विदर्भातल्या काही भाग, मराठवाड्यातल्या काही भागामध्ये आपल्याला इथे निळे रंग दिसत आहेत. याचा अर्थ असा आहे की सर्वसाधारणतः त्या भागामध्ये पूर्व महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या काही भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी हलक्या पावसाची पण शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. जर का आपण तापमानाबद्दल म्हणालो की फेब्रुवारी महिन्यामध्ये तापमान सर्वसाधारणतः देशामध्ये कसं असेल आणि राज्यामध्ये कसं असेल, तर माझ्या डावीकडे जे चित्र आहे ते कमाल तापमानाचं आहे, म्हणजे मॅक्झिमम टेम्परेचर, दिवसाचं तापमान आपल्याला दिसतंय. तर राज्यामध्ये जर का आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्याचा जर का आपण इथे विचार केला तर सर्वसाधारणतः जसा पाऊस दिसत होता तसाच आपण बघितलं तर त्याच भागामध्ये सर्वसाधारणतः आपल्याला हिरवा रंग दिसतोय. म्हणजे मराठवाड्यातला काही भाग आणि विदर्भामधले काही भागामध्ये हिरवा रंग दिसतोय. याचा अर्थ असा आहे की सर्वसाधारणतः तापमान त्या ठिकाणी सरासरी इतकं राहण्याची शक्यता आहे दिवसाचं तापमान. पण त्या मानाने कोकणामध्ये आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी दिवसाचं तापमान, ज्याला आपण कमाल तापमान म्हणतो, ते सरासरीपेक्षा थोडं जास्त जाण्याची शक्यता आपण नाकारता येत नाहीये. पण जे रात्रीचं तापमान आहे, किमान तापमान, जर का आपण राज्याचा विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये सर्वसाधारण आपण बघतो की आपल्याला रंग जो आहे तो लाल दिसतोय. याचा अर्थ असा आहे की राज्यामध्ये रात्रीचं जे किमान तापमान आहे किंवा जे पहाटे पहाटे होणारं किमान तापमान आहे ते सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता इथे आपल्याला दिसते. म्हणजे रात्र जी असेल त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्वसाधारणतः उबदार राहण्याची शक्यता आहे. अर्थात कृषीसाठी हा एक मोठा घटक आहे. तापमानामध्ये जर का थोडीशी वाढ रात्रीच्या तापमानामध्ये असेल तर नक्कीच त्याचा कृषी विभागासाठी एक मोठा उपयोग होऊ शकतो. हे उपग्रहाद्वारे मिळणारे छायाचित्र आहे. याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर उत्तरेकडच्या भागामध्ये काही ढगाळ वातावरण दिसतंय. सध्या एक पश्चिमी प्रकोप ज्याला आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो तर तो डिस्टर्बन्स सध्या उत्तर भारतावरती त्याचा प्रभाव दिसतोय. काही ठिकाणी कशा प्रकारचे पावसाचे आणि बर्फवृष्टीचे इशारेही दिलेले आहेत, पण राज्याला तसं काही प्रकारचे कुठले इशारे पावसाबद्दलचे सध्या दिसत नाहीयेत. अर्थातच पुढच्या आठवड्यामध्ये परत एकदा अजून एक डब्ल्यू डी वेस्टर्न डिस्टर्बन्स आपल्याला दिसण्याची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवलेली आहे, त्याच्याबद्दल पण आपण बोलूया. सर, संपूर्ण राज्याचा जर का आपण विचार केला की पुढच्या पाच दिवसांमध्ये कशा प्रकारचं तापमान राहील तर एकंदरच संपूर्ण राज्यामध्ये उत्तर कोकण, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व ठिकाणी जवळपास पुढचे पाच दिवस जे हवामान असेल ते कोरडं हवामान असण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये आज काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अर्थात तो अत्यंत कमी पाऊस असण्याची शक्यता पण आहे. जे तापमानाबद्दल जर आपण म्हटलं तर राज्यामध्ये येणाऱ्या पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये, म्हणजे आज शुक्रवार आहे, तर पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये तापमानामध्ये किंचित वाढ आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. एक ते दोन अंश सेल्सिअस सेंटीग्रेडने ते वाढण्याची शक्यता आहे. पण त्याचबरोबर त्याच्या पुढे थोडंसं आपण जर का पुढे गेलं तर जसं मी मगाशी म्हणालो की आपल्याला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स येण्याची शक्यता आहे सर्वसाधारणतः पाच ते सात तारखेनंतर उत्तर भारतामध्ये, तर त्याचा प्रभाव म्हणून परत एकदा राज्यामध्ये आपल्याला तापमानामध्ये घट होताना दिसण्याची शक्यता पण नाकारता येत नाहीये. एकंदरच पुढच्या दोन आठवड्यातले पर्जन्यमान स्थिती काय असेल तर हा जो पहिला आठवडा आहे तर माझा माऊसचा जो कर्सर जिथे आपल्याला दिसतोय तर दोन ते आठ आठ तारखेचा जो आठवडा आहे तर त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसतो की राखाडी रंग आहे, ग्रे कलर आहे. याचा अर्थ असा आहे की राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे, कोरडं हवामान असण्याची शक्यता आहे. हा जो चालू आठवडा असेल त्याच्यानंतर जो पुढचा आठवडा आहे जो नऊ तारखे ते पंधरा तारखे आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला निळा रंग दिसतोय. याचा अर्थ असा आहे की या सर्व भागांमध्ये नऊ ते पंधरा जानेवारीच्या आसपास काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता पण आहे. जे मी मगाशी म्हणालो तापमानाबद्दल की किमान तापमान जे आहे त्याची जर का आपण राज्यामध्ये जर का येणाऱ्या आठवड्यामध्ये जर का म्हटलं दोन ते आठ तारखेच्या मध्ये तर ही जे हा जो माझ्या डाव्या बाजूला जो एक चित्र आहे राज्याचे जिथे निळे रंग दिसत आहेत, निळा रंग याचा अर्थ इथे असा होतो की या सर्व भागामध्ये सरासरीपेक्षा थोडं किंचित कमी तापमान आपल्याला दिसण्याची शक्यता या सर्व भागामध्ये आहे. त्या मानाने कोकणामध्ये थोडंसं ते वातावरण उबदार राहील, हे येणाऱ्या दोन ते आठ फेब्रुवारीच्या आसपासची शक्यता आहे. अर्थात ते जे होतं ते तापमान जे होतं ते कमाल तापमान दोन ते आठ फेब्रुवारीचं होतं आणि त्याच्यानंतर हे आता किमान तापमान आहे, म्हणजे मिनिमम टेम्परेचर ज्याला म्हणतो. तर सर्वसाधारणतः मिनिमम टेम्परेचरमध्ये पुढच्या एक आठवड्यामध्ये पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये काही विशेष फरक आपल्याला दिसत नाही, पण तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. हे जे आपले ऍप्स आहेत, जे मोबाईल ऍप आपण नेहमी वापरतो, तर हे ऍप ऍप्स आपण नेहमी वापरतात. अजून एक मला शेतकऱ्यांना इथे सांगू इच्छितो की हवामान विभाग एकशे पन्नासाव्या वर्षामध्ये पंधरा जानेवारीला पदार्पण केलं. त्याच्यामध्ये हवामान विभागाने जे मौसम ऍप आहे त्याची एक नवीन प्रणाली आणलेली आहे, ते सर्वांनी ते डाउनलोड करावं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये आहे आणि अर्थातच त्यामध्ये दामिनी ऍप आणि बाकीचे जे काही शेती संबंधीचे मेघदूत ऍप आहेत हे पण आम्ही इंटिग्रेट केलेलं आहे. अजून एक माहिती मी शेतकऱ्यांना इथे सांगू इच्छितो की हवामान विभागाने जे पंचायत राज आपले जे मिनिस्ट्री आहे, मंत्रालय, त्याच्याबरोबर करार करून आपण ग्रामीण भागामध्ये गाव पातळीवरती कृषी विभागाचे सल्लेही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्ही द्यायला सुरुवात केली. जे ब्लॉक लेवल फोरकास्ट होतं कृषीचं ते आता आपण गाव गावाच्या पातळीवरती पण द्यायला सुरुवात केलेली आहे. तशा प्रकारची वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्याचं काही दिवसांनी मोबाईल ॲप, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण त्याचं रूपांतर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना नेहमीच हवामान विभागाची माहिती I am D तर्फे मिळते. जर का काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्या मुख्य केंद्राशी किंवा त्यांच्या जवळपास असलेल्या केंद्राशी संपर्क साधावा आणि त्या संबंधित शेतीच्या कामाचं नियोजन करावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी डाकोरे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
धन्यवाद सर. नमस्कार शेतकरी बंधूंनो. आत्ताच आपल्याला होसाळीकर सरांनी एक साधारणतः पूर्ण महाराष्ट्राचा येणाऱ्या पुढीलच्या दोन्ही आठवड्याचा आपल्याला हवामानाचा अंदाज असा विस्तृत सांगितलेला आहे. मध्ये प्रामुख्याने आपला जो कोकण विभाग आहे, कोकण विभागामध्ये आपण पाहिलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की तापमानामध्ये थोडी किंचितशी वाढ होण्याची शक्यता आहे, म्हणजे साधारण या पाच दिवसाच्या नंतर, आणि सध्याच्या घडीला तापमान हे कमीच राहण्याची शक्यता आहे. तर त्याच अनुषंगाने आपण कोकण विभागामध्ये पाहूया. रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग हे जिल्हे आहेत आपले. सध्याच्या किमान तापमानाचा आपल्या पिकाच्या वाढीवर होणारा परिणाम आहे. त्याच्यामध्ये जे आपले भाजीपाले आहे किंवा रोपवाटिका आहेत आणि त्याचबरोबर आपले बागायती पिके आहेत, याला आपल्याला संध्याकाळच्या वेळेस पाण्याचं नियोजन करावे, जेणेकरून आपल्याला तिथलं जमिनीत उबदार राहण्यास मदत होईल आणि ताप कमी तापमानावर त्याचा काही पिकावर किंवा रोपवाटिकेवर याचा परिणाम होणार नाही.
या भागामध्ये कोकणामध्येच आपल्याला एक उन्हाळी भात पिकाचं सुद्धा आपल्याला पुनर्लागवडीची जी काम आहे ती लवकर, ज्यांनी आता नुकताच आपली लागवड केलेली भात शेतामध्ये आपल्याला जे पाण्याची पातळी असते ती साधारणतः सुरुवातीच्या कालावधीत आठ ते दहा सेंटीमीटर दहा दिवसाच्या अंतराने आपल्याला ती पातळी दोन ते तीन सेंटीमीटर ठेवायची आणि नंतर ती पातळी थोडी वाढून पाच सेंटीमीटर पर्यंत वाढवावी लागणार आहे. कारण जसं तापमानात वाढ होईल त्यासाठी आपल्याला पाण्याची पातळी मेंटेन करायची आहे. भुईमुगाचं काही क्षेत्र आहे तिथं पिकाच्या वाढीच्या कालावधीमध्ये आपलं पाण्याचे दोन पातळ्याच्या अंतर कमीत कमी पंधरा ते वीस दिवसात तिथे ठेवायचं. आता ऊस काढणी करण्यापूर्वी आपल्याला एक साधारणतः पाणी तोडावं लागतं, ते पंधरा दिवस अगोदर पाणी तोडायचं. काही क्षेत्रामध्ये ऊस पण आहे. आणि विशेष करून आता आंब्यामध्ये आपल्याला जे झाडावर पुनर्मोहर प्रक्रिया टाळण्यासाठी काय करायचंय की जे जिब्रेलिक ऍसिड आहे ते साधारणतः पन्नास पीपीएम म्हणजेच एक ग्राम प्रति वीस लिटर पाण्यात मिसळून फवारणी झाडाला पुरेसा मोहर आला असल्याची खात्री झाल्यानंतर आपल्याला करायची बरं का. आणि झाडाला जो मोहर पूर्ण आलेला असेल त्याचा पुन्हा मोहर मोहरीच्या आकाराची फळ झाली त्यावेळेस आपल्याला फवारणी घ्यायची आहे. नंतर आपल्याला जे पशुधन आहे आपलं, त्या पशुधनामध्ये आपले सध्याच्या वातावरणामुळे रात्रीच्या वेळी आपल्याला थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्याला आपल्या शेडला साधारणतः बाहेरून पडदे लावायचे. तसेच जे पिल्लांना पुरेशी उष्णता देण्यासाठी विद्युत दिव्याची सुद्धा व्यवस्था करावी. मध्य महाराष्ट्रामध्ये पण अशीच परिस्थिती आहे थोडफार थोडक्यात. इथं रब्बीचे मुख्य पीक आहेत, गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, याची आपल्याला कोळपणी करून खुरपणी करून ती तणविरहित ठेवायची, जेणेकरून आपल्याला इरिगेशन मॅनेजमेंट म्हणजे पाण्याचं ताण बसणार नाही. नंतर जे थंड हवामानात आता रब्बी पिकांना जे फळबागांना आवश्यकतेनुसार आपल्याला जे पाण्याच्या पाळ्या आहेत रात्रीच्या उपलब्ध दिवस रात्रीच्या पाणी पुरवठा करावा. नंतर गव्हामध्ये आता जी स्थिती आहे अवस्था पिकाची साठ ते पासष्ट दिवस झालेला आहे, म्हणजे फुलोरा अवस्था नेमकी, आणि त्या चीक भरण्याची अवस्था दोन प्रकार, कारण लागवड ही मागं पुढे झाली असल्यामुळे कुठे कुठे एक अवस्था ही सारखीच नसणार आहे. तर ह्या वेळेस आपल्याला पाण्याचं नियोजन करणं फार आवश्यक आहे, कारण सेन्सिटिव्ह स्टेजेस आहे. आणि नंतर जिथं आपल्याला ज्वारीचं सुद्धा जिथं पक्व झाले ते आपल्याला पाहण्यात आलं की आता ज्वारी काढण्याच्या परिस्थितीमध्ये आहे कुठे बऱ्याच ठिकाणी, तर त्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला त्याचं ऑब्झर्वेशन करून ज्वारीचं एक ठिकाणी काढून ते उन्हात वाळून सुरक्षित ठिकाणी ठेवावी. नंतर उम आपला जो उन्हाळी भुईमुग आहे त्याची जी साधारणतः पेरणीचा कालावधी आहे तो पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी. आता आपण दोन फेब्रुवारी, तर आपल्याला अजून पुरेसा टाइम आहे. आणि याचं जे तापमान आहे साधारणतः पंधरा ते अठरा डिग्री सेल्सिअस.
हॅलो सर, आवाज येतोय?
एक मिनिट मॅडम, होतं.
हो सर.
नंतर याचं पंधरा पर्यंत वाढ वाढत नाही तोपर्यंत आपल्याला पेरणी करणे आणि उन्हाळी लागवडीसाठी आपल्याला जो आपल्याला भुईमुगाचा एक साधारण हेक्टरी सहा पाच टन शेणखत आणि जैविक खत जमिनीला मिसळणं फार आवश्यक आहे. नंतर आपल्या केळी बागेमध्ये सुद्धा फळबागेमध्ये पाणी पुरवठा करायचा आणि झाडांना पीक अवस्थेत अडीचशे ते शंभर एक हजार ग्रॅम निंबोळी पेंड द्यायची आहे. नंतर सर्व जनावरांना आपल्याला रोग पशु डॉक्टर लसीकरण सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि थंडीचं आपल्या संरक्षण करण्यासाठी पोल्ट्री शेडमध्ये तापमान नियंत्रणासाठी आपल्याला पडदे किंवा गोणपट लावून त्याचं तापमान निश्चित कमी करायचं आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला साधारणतः ह्या आठवड्यामध्ये तर आपण हवामान आपल्याला कोरडं राहिलेले, परंतु त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये जसं आपल्याला सांगितलं की हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. मग त्याच अनुषंगाने आता जे पीक काढणीच्या अवस्थेतून जे काढलेले आहे तुरीचे विशेषतः त्या आपल्याला त्याचं विशेष करून सुरक्षित ठिकाणी काढलेल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी साठवणूक करून ठेवायची आहे. नंतर आपण जसं पाहतोय की रब्बी ज्वारीचं दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये पक्षापासून संरक्षण करण्याची उपाययोजना करायची आपल्याला. गव्हाला आपल्याला दुधाळ दाना दुधाळ पीक अवस्था म्हणजे पेरणीनंतरचा जो कालावधी आहे एक ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा असतो आणि जो दुसरा दाणे भरण्याचा म्हणजे एक नव्वद ते पंच्याण्णव, तर ह्या अवस्थेत आपल्याला पाणी देणं आवश्यक आहे. हरभऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला चाळीस पाच दिवसांनी दुसरं ओले द्यायचे, पाणी द्यायचं, पासष्ट ते सत्तर दिवसांनी तिसरं पाणी द्यायचंय आणि पाणी जमिनीत साचणार नाही शेतामध्ये, कारण सेन्सिटिव्ह आहे फार हरभरा पीक. त्याच्यामुळे आपल्याला काय होतंय की मूळकूज रोगाचा पिकाला प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाण्याचा योग्य निचरा करायचा. नंतर करडईमध्ये सुद्धा साधारण पासष्ट ते सत्तर दिवसांनी फुलं असताना तुषार सिंचन पद्धतीने पाणी द्यायचं. त्याचबरोबर आपलं जे हंगामी सुरू ऊस आहे त्याची लागवड करावी आणि याची लागवड साधारण पंधरा फेब्रुवारीपर्यंत करता येते. हळदीचं आता साधारण काय झालंय की याची काढणीची सुरुवात आपल्याला काय होते की साधारण पंधरा दिवस अगोदर आपण आता पिरियड आलेलाच आहे तो काढायचा, पाणी बंद करतोय. तिळाची जी पेरणी आहे त्याचं एक साधारण आपल्याला आपण सांगतोय की एक साधारण तीस बाय दहा सेंटीमीटर किंवा पंचेचाळीस बाय साडेसात सेंटीमीटर अंतरावर आणि तीन ते चार सेंटीमीटर खोलीवर करावी. बी जास्त खोल पेरलं ते उगवणार नाही, त्याच्यामुळे ही पण काळजी घ्यायला पाहिजे. आणि हेक्टरी जे दर आहे तो तीन ते चार किलो बियाणाचा दर वापरावा. आता फळबागेमध्ये जे मुरबाग धरलेले आहेत त्याच्यामध्ये संत्र मोसमीमध्ये आपल्याला फळाचा जो आकाराची वाढ होण्यासाठी एक झिरो बावन्न चौतीस दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची. नंतर आपल्याला इथं केळी आहेत, केळी बागेमध्ये पोटॅशियमची आपल्याला मात्रा पन्नास ग्राम प्रति झाड खत मात्रा द्यायची आहे. आणि द्राक्ष बागेत आपल्याला फळाचा आकार वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला जिब्रेलिक ऍसिड दोनशे मिलीग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून बुडवावे, द्रावणात बुडवून ठेवा, दहा लिटर पाण्यात बुडवून ठेवावे.
विदर्भामध्ये पण सारखीच परिस्थिती आपण पाहतोय की एक हवामान सध्याच्या घडीला कोरडे, पण येणाऱ्या पुढच्या पाच दिवसामध्ये एक हलक्या पावसाची शक्यता आहे. मग तिथं देखील टेम्परेचर थोडं कमीच राहण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला आपल्याला गहू असेल, रब्बी मका असेल, त्याच्यामध्ये आपल्याला थंडीपासून याचा दुष्परिणाम रोखण्यासाठी पिलका हलक्या ओलीत करण्यास हरकत नाही. जे आपण कपाशीसाठी वारंवार शेतकरी बांधवांना आवाहन करतो की बाबा फरदड घेऊ नये, ज्याचे की सेंद्रिय बोंड अळीचा आपल्याला प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे आपण लवकर लवकर त्याचे जे आपण आहे शेतामध्ये पराठे असतील काढलेले कापसाचे, त्याची विल्हेवाट लावावी आणि फरदड बिलकुल ठेवू नये. आपल्याला ओलिताची मर्यादा असल्यामुळे आपण जे बागायती गव्हास उगवणीपासून ते साधारण जे एकवीस, बेचाळीस आणि पासष्ट या तीन वेळेस आपण पाणी देण्याचं शक्यतो ठरवलेलं असतं. हे तीन आपले जे अवस्था तीन वेळेस टाइम आहे दिला, एकवीस, बेचाळीस आणि पासष्ट, हे योग्य आहेत, कारण याच्या ह्या सेन्सिटिव्ह स्टेजेस प्रत्येक ह्याला कालावधीमध्ये. नंतर इथं उन्हाळी तीळ आहे, सूर्यफूल आहे किंवा भुईमुग आहे, याची पेरणी आपण थंडी कमी होण्यास जशी जशी कमी होईल त्यावेळेस आपण सुरुवात करतो. म्हणजे तो कालावधी साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करावी आणि जास्त लांबून याच्यामध्ये पेरणीसाठी सुद्धा. नंतर के करडीमध्ये आपले दाणे भरण्याच्या अवस्थेत म्हणजे ऐंशी दिवसापासून पेरणीपासून आणि पिकाला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा ताण पडू देऊ नये. आणि एक काळजी घ्यायची ओलीत देताना की शेतात पाणी साचणार नाही, कारण करडी सुद्धा हे सेन्सिटिव्ह पीक आहे, पाणी साचलं तर. उन्हाळी जे धान आहे त्या रोप धान रोपवाटिकेमध्ये आपल्याला पेरणीनंतर पंधरा दिवसांनी तण कचरा काढून आपल्याला नंतर दर गुंठ्यास एक किलो युरिया द्यायचा आहे. मृगबहार संत्र्याचे फळ तोडण्यापूर्वी दहा ते पंधरा दिवस आधी पाणी देणं बंद करायचे आणि पक्वतेनुसार काढून त्याची परतवार करून विक्री करायची. आता जे भाजीपाला आहे त्याच्यामध्ये मिरची, वांगी, टोमॅटो याचे बियाणे गादीवर पेरावे रोपवाटिका तयार करण्यासाठी आपल्याला. नंतर मुळा, गाजर, कोथिंबीर, पालक, मेथी याची पण पेरणी करून घ्यावी. आणि जनावरांचं आपल्याला थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गोठ्यामध्ये सुरक्षित त्यांची त्यांना ठेवा, मोकळ्यावर सोडू नये. शेतकरी बांधवांना ही होती येणाऱ्या कालावधीत करावयाची आपल्याला शेतीमध्ये नियोजन. परत पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर राहुल डाके सरांना विनंती करते की त्यांनी आपले मार्गदर्शन सुरू करावे.
स्क्रीन दिसते मॅडम?
हो सर, दिसते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर राहुल डाके आपले हवामानाचा अंदाज व कृषि तज्ञ सल्ला या कार्यक्रमात स्वागत करीत आहे. आपण आजच्या कार्यक्रमाअंतर्गत जे सध्याच्या परिस्थितीचे पीक आहे, म्हणजे रब्बी हंगामामधलं महत्त्वाचं पीक हरभरा पीक, या संदर्भात आपण आज त्याच्यावर येणाऱ्या कीड व रोग संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत व त्यावर कुठल्या उपाययोजना करायच्या आहे जेणेकरून त्यावरील कीड व रोगाचं आपल्याला नियंत्रण करता येईल. तर साधारण हरभरा पिकामध्ये सध्याची जी स्थिती बघता हरभरा पीक फुलोरा ते घाटे लागण्याची किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तर या अवस्थेमध्ये साधारण घाटे अळी किंवा मर रोग या दोन्ही कीड व रोगांचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. तर त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी उपाययोजना करणं गरजेचं राहील. तर त्यामध्ये आपण जर सुरुवातीला बघितलं घाटे अळी संदर्भात, तर ही जी अळी आहे ही अळी हरभऱ्याची कुठलीही अवस्था असू द्या, म्हणजे पान अवस्था असू द्या किंवा फुलोरा अवस्था असू द्या किंवा घाटे अवस्था असू द्या, या कुठल्याही अवस्थेमध्ये घाटे अळी ही हरभऱ्यावरती नुकसान आपल्याला करत आहे. तर साधारण जर फुलोरा अवस्था असेल तर घाटे अळीची जी अळी आहे ती फुला फुलं खाऊन फस्त करत आहे. त्यानंतर जर घाटे लागलेले असतील तर अशा ठिकाणी ती घाटे अळी किंवा घाटे अळीची अळी ही हरभऱ्यावरती किंवा घाट्यावरती गोल छिद्र करून अर्धी आतमध्ये जाऊन अर्धी बाहेर राहते आणि अर्धी आतमध्ये जाऊन आतला आतल्या दाण्यावरती आतला दाणा खाऊन फस्त करत आहे. त्यामुळे आपले आर्थिक नुकसान होणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याला या घाटे अळीचं उपाययोजना करणं गरजेचं राहील. यामध्ये सुरुवातीला आपण जर कामगंध सापळ्याचा वापर केला तर कामगंध सापळ्यामुळे आपल्याला फवारणी करायची की नाही किंवा कुठल्या उपाययोजना कधी करायच्या याचा थोडा आपल्याला अंदाज येणार आहे. यामध्ये जर आपण कामगंध सापळे जर शेतामध्ये लावले आणि जर प्रत्येक तीन दिवसात जर त्या कामगंध सापळ्यामध्ये आठ ते दहा पतंग जर आढळले तर त्यावेळेस आपण उपाययोजना करणं गरजेचं राहील. यामध्ये आपण जैविक उपाययोजना असेल किंवा रासायनिक उपाययोजना असेल याचा देखील आपण अंतर्भाव करू शकतो. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत फवारणी केलेली असेल किंवा त्यांची पहिली फवारणी असेल अशा वेळेस त्यांनी पाच टक्के निंबोळी अर्क किंवा पाच टक्के निंबोळी अर्क किंवा क्विनालफॉस वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची पहिली फवारणी झाली असेल आणि दुसरी फवारणी करायची असेल किंवा पहिली फवारणी होऊन दहा ते पंधरा दिवस झाले असतील, घाट्याळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर अशा शेतकऱ्यांनी देखील दुसरी फवारणी घेणं गरजेचं राहील. यामध्ये आपण दुसरी फवारणीमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के तीन ग्रॅम किंवा इथिऑन पन्नास टक्के पंचवीस मिली किंवा फ्लुबेंडामाइड वीस टक्के पाच मिली किंवा क्लोरोटॅनिलप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के दोन पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. जरी शेतकऱ्यांनी दोन्ही फवारणी वेळेस रासायनिक कीटकनाशक वापरलं तर दोन्ही फवारणीला सारखं रासायनिक घटक वापरू नये, रासायनिक घटकाचा आपण अदलाबदल करावी.
या अशा पद्धतीने आपण घाटे अळीचं आपण नियंत्रण मिळवू शकतो. त्यानंतर हरभरा पिकातला जे महत्त्वाचा रोग आहे तो म्हणजे मर रोग. या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला हरभऱ्याच्या सर्व अवस्थेमध्ये आढळून येतो. परंतु साधारण जेव्हा हरभऱ्यामध्ये फुलोरा अवस्था असेल किंवा घाटे आळी अवस्था असेल, घाट्या घाटे अवस्था असेल, अशा वेळेस हरभरा पिकामध्ये किंवा हरभऱ्याचं जे झाड आहे त्यावेळेस हरभऱ्याच्या खोडामधून किंवा मुळीमधून पाण्याचं किंवा अन्नद्रव्याची गरज हे जास्त भासते. कारण दाणे भरण्यासाठी किंवा फुलोरा लागण्यासाठी हे अन्नद्रव्य किंवा पाण्याची पाण्याची गरज जास्त असल्यामुळे त्याचा पाहिजे तेवढा पुरेसा सप्लाय होत नाही. कारण ही जे मररोग आहे या मररोगाची बुरशी ही मातीमध्ये असते, मातीतून मुळीत जाते, मुळीतून खोडामध्ये जाते. जेव्हा या मररोगाची बुरशी खोडात जाते <clears throat> त्यावेळेस खोडामध्ये पूर्ण आतील भाग हा काळा झालेला असतो. म्हणजेच आतमधील जे पेशी असतील ज्या अन्नद्रव्य किंवा पाण्याचा पुरवठा करणार आहेत त्या पेशी खराब झालेल्या असतात. त्यामुळेच <clears throat> हे हे जे झाड आहे ते आपल्याला पिवळं झाल्यासारखं किंवा मेल्यासारखं दिसत आहे. <clears throat> शेतकरी बंधूंनी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, जर आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव थोड्या प्रमाणात असेल तर आपल्याला त्याच भागावरती उपाययोजना करायची आहे. परंतु प्रादुर्भाव जर जास्त असेल तर पूर्ण शेतामध्ये आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं राहील. त्यानंतर आताच्या स्थितीत काही ठिकाणी हरभरा हा जो म्हणजे परिपक्वतेकडे चाललेला आहे, म्हणजे हरभऱ्याचे घाटे पूर्ण भरलेले आहेत, हरभरा देखील थोडा पिवळासर झाला आहे, त्याला आपण मररोग समजू शकत नाहीये किंवा त्याला मररोग समजायचं नाहीये. अशा ठिकाणी आपल्याला उपाययोजना करण्याची गरज नाही. परंतु ज्या ठिकाणी फुलोरा अवस्था आहे, घाटे भरण्याचे बाकी आहेत, परंतु झाड पिवळं होत आहे, अशा ठिकाणी आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं राहील. तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थापन करताना बीज प्रक्रिया करणं या हा खूप महत्त्वाचा म्हणजे फायदेशीर असा एक उपाययोजना आहे. पण बीज प्रक्रिया करण्याची सध्याची अवस्था नाही, त्यामुळे आपल्याला फक्त आळवणी करणं किंवा <clears throat> पाण्यातून जे आपले जैविक किंवा रासायनिक घटक आहेत ते सोडणं हे एवढा एकच उपाय राहिला आहे. जे शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनावरती हरभरा लावला असेल त्यांना आळवणी करणं सोपं जाईल. पण ज्या ज्या ठिकाणी ठिबक सिंचन नसेल, मुक्त म्हणजे मोकळं पाणी देत असेल किंवा स्प्रिंकलरने पाणी देत असेल, अशा ठिकाणी आपल्याला नॅपसॅक पंपाच्या साहाय्याने आळवणी करणं किंवा इतर कुठल्या साहाय्याने आळवणी करणं गरजेचं राहील. आळवणीमध्ये आपण जर जैविकमध्ये बघितलं तर ट्रायकोडर्मा विरिडी पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी अशा पद्धतीने मिश्रण तयार करायचं आहे. आपल्या क्षेत्रासाठी किती मिश्रण लागेल त्या अनुषंगाने मिश्रण तयार करायचं आहे आणि त्याची आपल्याला आळवणी करायची आहे. आळवणी करताना जर शेत मोठं असेल पण प्रादुर्भाव कमी असेल तर फक्त प्रादुर्भाव झालेल्या भागामध्ये आळवणी केली तरी चालेल. परंतु जर आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे ठिबक सिंचन असेल किंवा इतर कुठली सोपी पद्धत असेल आपल्याकडं आळवणी करण्याची तर आपण पूर्ण शेताला आळवणी केली तरी चालेल. हरभरा पिकामध्ये मररोगाचं व्यवस्थापन करण्यासाठी आळवणी हा एकच सध्याच्या स्थितीमध्ये उपाय आहे. शेतकरी बांधवांनी आळवणीमध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडीचा वापर करावा आणि मररोगाचं प्रमाण कमी कसं करता येईल त्याचा आपण लक्ष द्यावं, जेणेकरून जर मररोग वाढत गेला तर हरभऱ्याच्या ज्या घाट्यामध्ये दाणे भरणार नाही. दाणे जर भरले नाही तर आपल्याला आर्थिक उत्पन्न येणार नाही किंवा आपलं आर्थिक नुकसान होईल. त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांनी लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांना एक मी विनंती करतो, विनंती आव्हान करतो, तर महाराष्ट्र शासन कृषी विभागाने एक संकेतस्थळ तयार केलं आहे, cropsap dot Maharashtra dot G O V dot in. या संके <clears throat> या संकेतस्थळावरती आपल्या विभागनीय किंवा जिल्हानिहाय, तालुकानिहाय आपल्या पिकासाठी सल्ले दिले असतात. हे सल्ले मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध असतात. ज्या शेतकऱ्यांना आवश्यक वाटेल तर त्या ठिकाणी त्यांनी या संकेतस्थळाला भेट द्यावी आणि आपल्या तालुक्यानुसार किंवा आपल्या जिल्ह्यानुसार आपला कुठला सल्ला दिलेला आहे तो बघून देखील आपण आपल्या शेतामध्ये घाटी आळी किंवा मररोगाचं व्यवस्थापन करू शकतोय. शेतकरी बांधवांनी फवारणी करत असताना काळजी घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा खूप दाटीवाटीचा असेल त्या ठिकाणी बहुतांश शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार त्या ठिकाणी सर्प निघत आहे, त्या देखील शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. फवारणी करत असताना ही काळजी घेणं खूप गरजेचं राहील. अशा पद्धतीने आपण हरभऱ्यावरील महत्त्वाचे कीड व रोगाचे व्यवस्थापन करून आपल्या हरभरा पिकाचं उत्पादन वाढवावं. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो, आज आपल्याला आपल्या सर्वच वक्त्यांनी अतिशय उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे आणि या माहितीचा उपयोग करून तुम्ही पुढील आठवड्यातील पिकांचं नियोजन हवामानाच्या अंदाजानुसार करताल. मी आपल्या सर्व वक्त्यांचे कृषी विभागामार्फत.